मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. तर चला मग ह्या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब. अद्वैत हा रूममध्ये येतो आणि विचार मनाशीच म्हणत असतो आणि बोलत असतो की खरंच मला आता विचार करूनच राहुलच्या रूममध्ये जावं लागेल. आणि लगेच त्याला कलाचं बोलणं आठवतं आणि म्हणत असतो, मला त्या अति आगाऊचं बोलणं का पटतंय आणि मला तेवढा तर कॉमन सेन्स आहेच ना, लग्न झाल्याच्या जोडप्याच्या रूममध्ये असं जायचं नसतं असं म्हणत असतो, स्वतःशीच बोलत असतो. पण नाही, ती अति आगाऊ मला शिकवायला तयारच असते. आताच जातो आणि तिला जाब विचारतो, नाही तर ती माझ्या डोक्यावर बसेल असं म्हणतच अद्वैत कलाच्या रूमकडे जायला निघतो. तर अद्वैत हा कलाच्या रूममध्ये जातो आणि कला तिथे नसते. तर अद्वैत म्हणत असतो, ही एवढ्या रात्रीची गेली तरी कुठे? तेवढ्यातच कला ही कळशी भरून पाणी घेऊन मागून येते. तर अद्वैतचा धक्का लागतो, तर ते पाणी सर्व तर सर्व सर्व पाणी सांडतं. तर कला म्हणत असते, तुझ्यामुळे माझं पाणी सांडलं. तर अद्वैत म्हणत असतो, पण एवढ्या रात्री कुणी पाणी भरतं का? तर कला म्हणत असते, मी भरते आणि तू एवढ्या रात्रीचा माझ्या रूममध्ये काय करतोयस? तर अद्वैत म्हणत असते, हे माझं घर आहे. तर अद्वैत म्हणत असतो, आणि ही माझी माझं घर आहे, मी कुठेही जाईल, तुझा त्याच्याशी काय संबंध? पण तू एवढ्या रात्रीची एवढी मोठी कळशी भरून का आणलीस? तर कला म्हणत असते, मला पिण्यासाठी. तर अद्वैत म्हणत असतो, अगं तू फ्रीजमधून एखादी बॉटल आणायचीस. तर कला म्हणत असते, नाही, मला फ्रीजचं पाणी चाल. तर कला ही तिच्या अंथरुणाकडे बघते, तर सर्व काही अंथरूण तिचं ओलं झालेलं असतं. तर कला खूपच चिडते आणि अद्वैतला म्हणत असते, तू इथून एकही शब्द न बोलता तू इथून. तर कला ही विचारात पडते, आता मी कुठे झोपणार? सोफ्यावर झोपायचं म्हटलं तर तिथे धूळच धूळ. तर ती विचार करते, मी आज हॉलमध्ये जाऊन सोफ्यावरती झोपेन. सर्व काही स सर्वजण उठायच्या आधीच मला उठावं लागेल, नाहीतर खूपच गोंधळ होईल असं म्हणतच ती बाहेर हॉलमध्ये जाऊन सोफ्यावरती झोप. तर इकडे संगीताला मात्र काही झोप येत नसतं. संगीता लगेच ही संगीताला संगीताला रोहिणीचं आणि राहुलचं सर्व काही बोलणं आठवत असतं आणि संगीता लगेच ही रोहिणीला फोन करते. तर रोहिणी ही झोपलेली असतानाच उ उठते आणि म्हणत असते, हे खरे आता लग्न झालं म्हणून केव्हाही मला फोन करणार का? तर संगीता संगीताचा फोन उचलते रोहिणी आणि बोलत असते की रोहिणी म्हणत असते, काय खरे लग्न झालं म्हणजे तुम्ही केव्हाही मला फोन कराल का? तर संगीता म्हणत असते, नाही आत्याबाई, माझं एक मिनिट ऐकून घ्या, तुमच्या तुम्हाला हे लग्न मान्य नाही. तुम्ही तुम्ही जेव्हा माझ्या घरी लग्नाची मागणी घालायला आला होता तेव्हा तुम्ही जसं सांगितलं तसंच मी आबासमोर बोलले होते की मला हे लग्न मान्य नाही, पण माझी नैनी हे सर्व काही ऐकून घ्यायला ऐकून घ्यायलाच तयार नव्हती, मग मी तरी काय करणार? तर रोहिणी ही रागानेच म्हणू लागते, बरं झालं का तुमचं बोलणं? तर संगीता म्हणू लागते, नाही, एक मिनिट, एक बोलायचं आहे मला. इथून समोर तुम्ही जे काही म्हणाल ते मी करायला तयार आहे, पण माझ्या मुलीला सं सुखाने संसार करू द्या आणि तुम्ही जसं काही बोलाल, जसं काही म्हणाल ते मी सर्व काही करायला तयार आहे, पण प्लीज माझी एवढी विनंती समजा. तर रोहिणी म्हणत असते, खरे खरंच का? आणि एकदा दिलेला शब्द हा मागे घ्यायचा नसतो. तर संगीता हो असं म्हणते आणि फोन ठेवून देते. तर इकडे रोहिणी म्हणत असते, या बाईने स्वतःचीच दोरी माझ्या हातामध्ये दिली असं म्हणतच खुश होते आणि मी तर आता माझ्या तालावरच नाचवणार असं म्हणतच. तर इकडे मात्र इकडे मात्र कलाला झोप येत नसते झोप सोफ्यावरती. तर कलाही विचार करते आणि म्हणत असते, आत्ताच जर मला झोप लागली नाही तर सकाळी मी लवकर कशी उठणार असं म्हणतच कलाही तिच्या मोबाईलमध्ये पाचचा अलाराम लावून तिथे झोपते. तर इकडे रजनी आणि कला ह्या दोघीजणी काम करत असतात. कलाची मात्र खूपच कंबर दुखत असते. ती कंबर कंबरेवर हात देऊनच सर्व काही काम करत असते. तेवढ्यातच तिथे श्रीकाका येतात नाश्ता करायला. रजनी ही श्रीकाकाला पोहे देते आणि म्हणत असते, तुम्हाला चहा देऊ की कॉफी देऊ? तर श्रीकाका रागानेच म्हणत असतात तर श्रीकाका रागानेच म्हणत असतात, जगात पोह्याबरोबर काय घेतात? तर रजनी म्हणत असते, चहा. तर तुला एवढंही कळत नाही का? मग मला का विचारतेस? तर रजनी म्हणत असते, मला तुमच्याशी बोलायचं आहे. राहुलचं लग्नसुद्धा झालं, आता मी माहेरी जाऊन येऊ का? तर लगेच श्रीकाका हे रजनीवर ओरडतात आणि म्हणत असतात, पोह्यामध्ये मीठ जास्त झालं. तुला काम काय असतं गं? फक्त तू घरच तर सांभाळतेस आणि तेही तुला नीट सांभाळता येत नाही असं म्हणतच श्रीकाका तिथे रागाने रजनीला बोलत असतात आणि तिथून निघून जातात. तर रजनी मात्र तर तिथे कलासुद्धा असते उभी असते. तर रजनीला मात्र श्री श्रीकाकाचं बोलणं बोलण्याचं खूप वाईट वाटलेलं असतं आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तर कला ही सर्व काही ऐकते आणि म्हणत असते, रो रजनी मॅडम, तुम्हाला तुमच्या माहेरी जायचं का? तुम्ही जाऊन या, मी सर्व काही व्यवस्थित बघेल. तर रजनी म्हणत असते, नाही, मला नाही जाता येणार, यांच्या परमिशन परमिशनशिवाय मला इथून नाही जाता. तर कला बोलू लागते, मी बोलू का श्रीकांत काकाशी? तर रजनी म्हणत असते, नको, त्याची काही गरज नाही आणि ते काहीही ऐकणार नाही. तर तेवढ्यातच तिथे सोहम येतो आणि सोहम हा दोघींनाही गुड मॉर्निंग करतो. सोहम म्हणत असतो, आई आज नाश्त्याला काय बनवलं? तर रजनी म्हणत असते, तुझ्यासाठी मी पराठे बनवले. तर सोहम सोहम तर सोहम हा पराठे खातो आणि पारा पराठ्याची खूपच तारीफ करत असतो. तर रजनी म्हणत असते, सोहम तुला काही काम आहे का? तर र रो सोहम म्हणत असतो, नाही. तुला कुठे काही बाहेर जायचं का, काही आणायचं का? तर रजनी म्हणत असते, हो, आजी आई आजीकडे जायचं आहे, मी आई आजीसाठी लाडू बनवले, ते तिला देऊन यायचे. ते ऐकून सोहम खूपच खुश होतो आणि म्हणत असतो, अगं आई अगं आई त्यासाठी तू रिक्वेस्ट का करतेस असं म्हणत सोहम खूप खुश होतो.
सोहम हा रजनीला म्हणू लागतो, आई तू पण चल ना आई आजीकडे, आपण जाऊयात आणि खूप सारी मज्जा करूयात. आई आजी बाबा सर्वजण असतील तिथे, चल आपण जाऊयात. तर रजनी म्हणत असते, नाही मी नाही येणार, तूच जा. असं म्हणतच रजनीही सोहमला सांगत असते की तूच आई आजीसाठी लाडू घेऊन जा आणि आणि बाबांची तब्येत बरोबर नव्हती त्यामुळे मी लाडू बनवले, त्यामुळे त्यांना थोडी एनर्जी येईल, त्यामुळे तू जमलंस तर तू त्या दोघांना समोर बसून त्यांना एक एक लाडू तरी खायला सांग, असं म्हणतच रजनीही सोहमला सांगत असते. तर सोहम विचारू लागतो, आई तुला बाबा काही बोललेत का? तर रजनी थोडी नाराजच होते आणि हळू आवाजातच म्हणत असते, नाही मला ते काहीही बोलले नाही. तर सोहमचा नाश्ता झाल्याच्या नंतर सोहमकडे रजनी ही डबा घेऊन येते आणि म्हणत असते. तर सोहम हा तो डबा घेऊन तिथून निघून जातो. तर तिथे कला असते. तर कला एक कला ही तिच्या कमरेवरती हात देऊन काम करत असते. तर रजनी विचारत असते, कला काय झालं, तू म मी मगासपासनं बसते बघते तू कमरेवर हात देऊनच सर्व काही कामे करत आहे. तेवढ्यातच तिथे अद्वैत येतो. तर कला म्हणत असते, एका माणसामुळे माझ्या रूममध्ये पाणी सांडलं आणि माझं सर्व अंथरूण ओलं झालं आणि त्यामुळे मला इथे सोफ्यावर झोपावं लागलं. मी म्हणत असते, अगं कला पण तुझ्या तुझ्या रूममध्ये गादी तर आहे ना? तर कला म्हणत असते, नाही त्या गादी त्या गादीला कापसाचे खूप सारे गोळे आहेत. तर रजनी म्हणू लागते, अगं मग अगं तू अंजूला आवाज द्यायचास. तर कला म्हणत असते, नाही ती खूप गाढ झोपली होती त्यामुळे मी तिला आवाज. तर अद्वैत मनाशीच बोलत असतो आणि म्हणत असतो की मी कोणत्या मुहूर्तावर हिच्या रूममध्ये गेलो काय माहिती, झालं हिचं चालू, असं म्हणत असतो. तर इकडे कला ही किचनमध्ये काम करत असताना तिच्या कमरेवर लचक भरते आणि ती अंजूला म्हणत असते, अंजू मला एक मिनिट खलबत्ता देतेस का, विलायची कुटायची. तर अंजू म्हणत असते, तुम्ही इथे काही करू नका, मी सर्व काही करते. तर कला म्हणत असते, अगं नको, आता सर्वच जण ब्रेकफास्टला येतील आणि खूप काही गोंधळ उडेल, म्हणून मी सर्वांसाठी विलायची टाकून कॉफी बनवते. तेवढ्यातच तिथे सर्वच जण ब्रेकफास्ट करण्यासाठी खाली आलेले असतात. आबा विचारू लागतात, अद्वैत अजून नाश्ता करायला आला नाही का? तर रजनी सांगू लाग तर रजनी ही आबाला सांगू लागते, ते तिघेजणही आधीच ब्रेकफास्ट आधीच नाश्ता करून गेले. तर तेवढ्यातच तिथे तेवढ्यातच तिथे नैना येते आणि नैना ही राहुलच्या गळ्यामध्ये हात टाकतच गुड मॉर्निंग असं म्हणते आणि तिथे बसते. तर सर्वच जण नैनाकडे बघतच राहतात. तर नैना ही कलाला म्हणत असते, मला ही कॉफी नकोय, मला स्ट्रॉंग कॉफी हवी. आणि सर्वांना म्हणत असते, तुम्ही कंटिन्यू करा आणि मला कशी कॉफी हवी हे कलाला चांगलंच माहिती आहे, असं म्हणतच ती कलाला सांगत असते. तर आबा म्हणत असतात, धाकल्या सुनबाई. तर आबा म्हणू लागतात नैनाला, धाकल्या सुनबाई, जसं कलाला तुमचं सर्व सर्व काही नियम माहिती आहेत तसे या घरालाही काही नियम आहेत आणि ते तुम्हाला कळायलाच हवेत. या घरचा नियम हे सर्वांना सारखाच असेल. जसा कलाला या घरामधले सर्व नियम माहिती आहेत म्हणून कलाकडून तुम्ही सर्व तुम्ही सर्व काही नियम तिच्याकडून शिकून घे असं बाबा हे नैनाला सांगत असतात. पण नैना मात्र अबाचं बोलणं काही ऐकत नसतं. सर्व काही नैना मोबाईलमध्ये बघत असते आणि नैनाला अबाचा खूपच राग येत असतो. तर आबाला मात्र नैनाचा खूपच राग येत असतो. तर आबा म्हणत असतात, धाकल्या सुनबाई, जोपर्यंत या घरामध्ये सर्व काही नियम पाळल्या जात नाहीत तोपर्यंत मी चहा आणि नाश्ता माझ्या रूममध्येच करेल आणि आता तुमची जेवणाची सर्व जबाबदारी धाकल्या सुनबाईवर असेल आणि म्हणजेच नैनावर. म्हणजेच आबा हे नैनाला जेवण बनवण्यासाठी सांगतात आणि तिथून निघून जातात. तर रजनी मात्र सर्व काही बघत असते आणि रजनी ही नैनाकडेही बघत असते. तर इकडे अद्वैत हा गादी घेण्यासाठी आलेला असतो आणि
तर अद्वैत म्हणत असतो, पण ही गादी ओळखायची तरी कशी, कशी आहे चांगली आणि कशी नाही. चांदेकर, तू तर खूप तोऱ्यात आला होतास, हे काय एवढंही सोपं नाहीये.
ऑफिसमधल्या माणसालाच कुणाला तरी पाठवायला हवं होतं असं म्हणतो आणि गाडीच्या खाली उतरतो. कला ही नैनाच्या रूममध्ये येते आणि कला नैनाला सांगत असते, ताई हे तू काय केलंस, आत्ताच्या आत्ता जा आणि तू आजोबांची माफी माग. तर नैना म्हणत असते, अगं पण मी काय केलं तरी काय. नैना म्हणत असते, एवढं झालं तरी काय, ती डायनिंग टेबलवर नाश्ता करण्याऐवजी ते त्यांच्या रूममध्ये करतायत, मग त्यामध्ये एवढं काय झालं, एवढं पॅनिक होण्याची काय गरज आहे. तर कला म्हणत असते, ताई हे आपलं सासर आहे, माहेर नाही कसंही वागायला.